सिन्नर शहरातील उद्योग भवन प्रकाशनगर येथे अर्जुन जोगिंदर गुप्ता याने अभ्यासासाठी भाड्याने घेतलेल्या रूममध्ये तो व त्याचा गावाकडील मित्र करण चक्रधारी हे दोघे सोमवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास घरात असताना सहा अज्ञात इसमांनी त्यांच्या घरात घुसून बंदुकीचा व चाकूचा धाक दाखवून करण चक्रधारी व अर्जुन जोगिंदर गुप्ता या दोघांचे हातपाय बांधून तोंडास चिकटटेप गुंडाळून करण चक्रधारी यास घरातील बाथरूममध्ये कोंडून अर्जुन जोगिंदर गुप्ता वय सतरा वर्ष याला त्यांच्या सोबत घेऊन गेले व अपहरणकर्त्यांनी मुलगा अर्जुन याच्या मोबाईलवरून त्याच्या मोठ्या भावास फोन करून तुझ्या भावाला आम्ही kidnap केले आहे, वीस लाख रुपये द्या अन्यथा तुझ्या भावाला मारून टाकू अशी धमकी देत होते. याबाबत सिन्नर पोलिसांना माहिती मिळाल्याने पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन खात्री करून सिन्नर पोलीस ठाण्यामध्ये सातशे सहासष्ट प्रमाणे कलम तीनशे त्रेसष्ट, तीनशे चौऱ्याऐंशी, तीनशे बेचाळीस, तीनशे शहाऐंशी, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस सह शस्त्र अधिनियम एकोणावीसशे एकोणसाठचे कलम तीन ऑब्लिक पंचवीस अन्वये गुन्हा नोंद करून घटनेचे गांभीर्य लक्षात घेत पोलीस अधीक्षक शहाजी उमप, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश पालवे आदींना संपूर्ण घटनेची माहिती कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजेंद्र कुटे यांनी त्यांच्याकडील पथक तयार करून अर्जुन जोगिंदर गुप्ता याच्या जवळच्या मित्राचा शोध घेऊन त्याच्यासोबत नेहमी असणारे मित्र निखिलेश रणजित रावत व अनिस रईस मोहम्मद हे दोघे सोमवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी सायंकाळपासून घरी नसल्याचे समजले. त्यानंतर निखिलेश याचा शोध घेऊन त्यास विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळे त्यास विश्वासात घेऊन सविस्तर माहिती विचारली असता त्याने सांगितले की मी व गौरव चौधरी, जाफर मोमीन, साहिल तायडे, अनिस मोहम्मद व गौरव चौधरी यांच्या परराज्यातील एक साथीदार असे आम्ही अर्जुन जोगिंदर गुप्ता यास त्याच्या अभ्यासाचे कारण सांगून शंकरनगर परिसरात जाफर मोमीन यांच्या भंगारच्या गोडाऊनमध्ये ठेवले आहे अशी माहिती देताच पोलीस निरीक्षक राजेंद्र कुटे यांनी पोलीस हवालदार नवनाथ पवार, समाधान बोराडे, कृष्णा कोकाटे, आप्पासाहेब काकड, मंगलसिंग सोनावणे अशांना तात्काळ सदर ठिकाणी रवाना करून खात्री करण्यास सांगितले असता निखिलेश याने सांगितल्याप्रमाणे शंकरनगर येथे जाफर मोमीन याच्या भंगारच्या गोडाऊन शटरला कुलूप लावून बंद केलेले दिसले. तेव्हा निखिलेश याने सांगितले की अर्जुन यास गोडाऊनमध्ये आम्ही डांबून ठेवला आहे. पोलिसांनी मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग चालू करून शटरचे लॉक तोडून शटर वरती करून आतमध्ये प्रवेश केला असता आतमध्ये अर्जुन जोगिंदर गुप्ता याचे हातपाय बांधून तोंडात कापडी बोळा कोंबून डोक्यापासून ते गळ्यापर्यंत चिकटपट्टीने पॅक केलेले होते. पोलिसांनी त्याचे हातपाय सोडून त्याच्या तोंडाचा चिकटटेप व बोळा काढला असता त्यास श्वास घेण्यास त्रास होत असल्याने ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय सिन्नर येथे दाखल केले. त्यानंतर जाफर मोमीन साहिल तायडे याचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेण्यात आले. तसेच अटक आरोपितांच्या उर्वरित साथीदारांचा शोध सुरू आहे. पोलीस अधीक्षक शहाजी उमप, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजेंद्र कुटे, महिला पोलीस उपनिरीक्षक पल्लवी ढोके, पोलीस हवालदार नवनाथ पवार, समाधान बोराडे, कृष्णा कोकाटे, आप्पासाहेब काकड, मंगलसिंग सोनावणे, धनाजी जाधव, निवृत्ती गीते, तांत्रिक विश्लेषण शाखेकडील हेमंत गिलबिले व प्रदीप बहिरम यांच्या पथकाने अपहरणकर्ता मुलगा अर्जुन जोगिंदर गुप्ता वय सतरा वर्ष अपहरण झाल्यापासून अवघ्या सहा तासांच्या आत शोध घेऊन अपहरणकर्त्या मुलाची सुटका करून आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करण्यात आल्याने सर्वच स्तरातून सिन्नर पोलिसांचे कौतुक होत आहे. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.